प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांची मोट बांधणी करणार रविकांत तुपकर. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शेतकरी नेते रविकांत तुपकर जनतेचा उमेदवार म्हणून यावेळी निवडणूक लढले आहे. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना एक गोष्ट जाणवली की प्रस्थापित राजकारण्यांबद्दल, प्रस्थापित पक्षाबद्दल लोकांच्या मनामध्ये राग आहे. नेते एका बाजूला होते आणि जनता एका बाजूला होती, असं सर्वदूर चित्र या निवडणुकीमध्ये दिसलं. प्रस्थापित राजकारण्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये घृणा आहे, म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक नवा पर्याय देण्याच्या अनुषंगानं मी स्वतः महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापनाची मोठ बांधणी, वंचित घटकांना, सर्वसामान्यांना एकत्रित करणे, तरुणांना, महिलांना, तरुणींना एकत्रित करून या महाराष्ट्रामध्ये नवीन पोरं राजकारणामध्ये आली पाहिजे, नव्या दमाचे लोक राजकारणामध्ये आले पाहिजे, अशी भावना माझ्या मनामध्ये आहे आणि अनेक तरुणांना घेऊन या महाराष्ट्राचा दौरा 4 जून नंतर लवकरच करणार आहे आणि या दौऱ्याच्या सुरुवात बुलढाणा येथे करणार असल्याची माहिती शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी जनतेचा उमेदवार म्हणून यावेळी निवडणूक लढलो. निवडणुकीच्या काळामध्ये एक गोष्ट जाणवली की प्रस्थापित राजकारण्यांबद्दल, प्रस्थापित पक्षांबद्दल लोकांच्या मनामध्ये राग आहे. नेते एका बाजूला होते आणि जनता एका बाजूला होती, असं सर्वदूर चित्र या निवडणुकीमध्ये दिसलं. प्रस्थापित राजकारण्यांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये घृणा आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक नवा पर्याय देण्याच्या अनुषंगानं मी स्वतः महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांची मोट बांधणं, वंचित घटकांना, सर्वसामान्यांना एकत्रित करणं, तरुणांना, महिलांना, तरुणींना एकत्रित करून या महाराष्ट्रामध्ये नवीन पोरं राजकारणामध्ये आले पाहिजे, नव्या दमाचे लोक राजकारणामध्ये आले पाहिजे, अशी भावना माझ्या मनामध्ये आहे आणि मी अनेक तरुणांना घेऊन या महाराष्ट्राचा दौरा 4 जून नंतर लवकरच करणार आहे. दौऱ्याची सुरुवात बुलढाण्यातूनच आम्ही करणार आहोत आणि जसं अरविंद केजरीवालांनी एक नवा पर्याय दिल्लीच्या राजकारणाला दिला, पंजाबच्या राजकारणाला दिला, तसा एखादा नवा पर्याय महाराष्ट्रामध्ये आपण देऊ शकतो का, याच्यावर आमचा विचारविनिमय सुरू आहे.